दिव्या परिवार आयोजित गणेशोत्सव, सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजपर्यंत मी बऱ्याच ठिकाणी आरत्या घेतल्या, परंतु तुमच्या इतका टाळ्यांचा कडकडाट कुठल्याच आरतीला ऐकला नाही. आरतीमध्ये टाळ्या वाजवल्या, मी तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करते, कारण तरुण आणि यंग जनरेशन जे करतं ते आमच्यासारखे करू शकत नाही, हे तुम्ही दाखवून दिलं. आज आपल्या सगळ्यांचं प्रेमाचे, जिव्हाळ्याचे, मैत्रीचे आणि अगदी आमचा आणि दिव्या परिवाराचे सर्वेसर्वा भोसले सरांचं जे आमच्या गायकवाड परिवाराशी ऋणानुबंध आहेत, त्या सगळ्यांचंच मी मनापासून खूप खूप अभिनंदन करते. या वर्षीचा गणेशोत्सव आपण सरांच्या नवीन पवित्र वास्तूमध्ये साजरा करतोय आणि या वास्तूमध्ये अत्यंत महत्त्वाचं ज्ञानदानाचं काम होतंय, त्याबद्दल सरांचंही खूप खूप आभार मानते. कारण जर पिढी शिकली तरच ती पुढे भविष्यात एक भारताची सुजाण नागरिक होईल, जबाबदार तुमचं करिअर होईल. यासाठी भोसले सर अतिशय कठोर परिश्रम घेऊन सर्व काही काम करतायत. त्यांची पूर्ण टीम त्यांच्यासोबत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज दहावीचा एवढा मोठा पट, एक मला वाटतं दोन वर्ग होतील नक्कीच, एवढा मोठा पट इथं उपस्थित आहे. सरांच्या या क्लाससाठी आपण सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने क्लासमध्ये उपस्थित राहतात, त्याबद्दल तुमचंही खूप खूप अभिनंदन. कारण आज पंचक्रोशीत नाव असलेलं हे दिव्या क्लासेस आहे आणि या क्लासेसमधून आज जी बाहेर पडणारी मुलं आहेत ते त्यांचं करिअर नक्कीच चांगलं आणि सुजाण बनवत आहेत. सरांच्या माध्यमातून आज कितीतरी मुलं, मुली, विद्यार्थी, विद्यार्थिनी एक चांगल्या चांगल्या क्षेत्रात काम करतायत. आमच्यासारखेही राजकारणी होतील, त्याचबरोबर क्लास 1 ऑफिसर्स असतील, सगळेच जे वैद्यकीय क्षेत्र असेल, सगळ्या क्षेत्रात या दिव्या क्लासेसची मुलं जात आहेत आणि सरांना त्यामुळं आणखी प्रेरणा मिळते. त्यामुळं तुमच्या सगळ्यांनाही मी खूप खूप शुभेच्छा देते. सरांचा हा क्लास पंचक्रोशीत नव्हे तर संपूर्ण आपल्या महाराष्ट्रात त्याचं नाव हो अशा मी प्रार्थना करते तुम्हा सगळ्यांना दहावीच्या या शैक्षणिक वर्षाच्या, त्याचबरोबर दहावीच्या परीक्षेच्याही खूप खूप शुभेच्छा देते. सर्वांनी चांगला अभ्यास करा. आपल्या परिवाराचं, त्याचबरोबर आपल्या क्लासचं, ज्यांनी आपल्याला इथपर्यंत मार्गदर्शन केलं आणि इथून पुढेही करणार आहेत, सरांचंही खूप मोठं नाव करा. तुमच्या सर्वांना बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते, तुमचं सर्वांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं. आणि तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण व्हावं, त्यासाठी तुम्हाला बाप्पांनी उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य द्यावं अशी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. दिव्या परिवाराला, भोसले सरांनाही मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आज मॅडमही नाही आहेत, मॅडम गावी गेलेले आहेत, पण लवकरच आज येणार आहेत. त्यांच्याबरोबर साई गेला असेल म्हणूनच आज दिसत नाहीये. सरांनाही खूप खूप शुभेच्छा देते. पुन्हा एकदा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना दहावीच्या परीक्षेसाठी मनापासून बेस्ट ऑफ लक. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद ताई. बाळांनो, एकच मिनिट फक्त लक्ष द्या इकडं. आदरणीय ताईंचा आशीर्वाद हा आपल्याला आज नाही, जेव्हापासून दिव्या परिवार खऱ्या अर्थानं बीजरोपण झालं तेव्हापासून आदरणीय ताईंच्या सोबत गायकवाड परिवाराचं अनमोल असं मार्गदर्शन भोसले परिवाराला, दिव्या परिवाराला आहे. आणि म्हणूनच आज ताई खऱ्या अर्थानं आज या स्वतंत्र बिल्डिंगमध्ये दिव्या परिवार उभा आहे, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आदरणीय ताई गायकवाड परिवाराचा आहे, आपल्या सर्वांचा आहे. आणि